सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घरकामगार महिलांच्या श्रमांना मान्यता द्या अशा घोषणा देत आज नाशिकमध्ये महिलांचा भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलाय. आयटकच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्हा घरकामगार मोलकरीण संघटनेनं हा मोर्चा आयोजित केलेला होता. या मोर्चामध्ये कॉम्रेड बबली रावत, Raju Desale, मीना आढाव, प्राजक्ता कापडणे यांच्यासह अनेक महिला कामगार मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. तर मोर्चामध्ये सहभागी महिलांनी शासनाच्या विरोधामध्ये घोषणा देत घर कामगार मंडळाच्या योजनांची त्वरित अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. राज्य सरकारकडे सादर केलेल्या निवेदनामध्ये सामाजिक सुरक्षा, आरोग्य विमा, पेन्शन योजना तसेच माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा एकवीसशे रुपयांचे आर्थिक सहाय्य सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच जुलै दोन हजार पंचवीस नंतर नोंदणी झालेल्या घरकामगार महिलांनाही भांडी संचाचा लाभ द्यावा अशी ठाम मागणी या मोर्चातून दिसून आली आहे.
आयटकच्या वतीने नाशिक जिल्हा घरकामगार युनियनच्या वतीने आज या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला आहे. घरकामगारांसाठी कायदा केला आहे, त्याची अंमलबजावणी होत नाही. ज्या पद्धतीने घरकामगारांना सर्व योजना ज्या बांधकाम कामगार मंडळासाठी चालू आहेत त्याच पद्धतीने घरकामगारांच्या मंडळाला सुद्धा योजना लागू कराव्यात. सर्व घरकामगारांना दोन हजार चौदा दोन हजार चोवीस नंतर जुलै पासून भांडे देण्यात आले नाहीत, तर सगळ्यांना तीस जो संच आहे भांड्यांचा तो देण्यात आला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे सर्वांना स्वस्त घरं देण्यात यावीत, त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती लागू करावीत, स्वस्त घरं लागू करावेत, सामाजिक सुरक्षा द्यावी. दीपावली आलेली आहे, तर दीपावलीला सगळ्यांना बोनस मिळाला पाहिजे आणि त्याचप्रमाणे सन्मानाची वागणूक घरकामगार मोलकरीणांना मिळाली पाहिजे. या प्रमुख मागण्यांसाठी शंभर कोटी रुपयाची तरतूद या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मंडळासाठी शासनाने करावी, या मागण्या आम्ही करत आहोत. आणि लाडक्या बहिणीची जे पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये लागू करण्याचं आश्वासन निवडणुकीमध्ये दिलं होतं, तर त्वरित महाराष्ट्र सरकारने एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीसाठीचे लागू करावेत अशी मागणी मोर्चाद्वारे करत आहोत. येणाऱ्या काळात सरकारने मागण्या मान्य केल्या नाहीत तर घरकामगार मोलकरणीचा भव्य असा मोर्चा मुंबईमध्ये आणि महाराष्ट्राच्या आयटकच्या वतीने करू असा इशारा देत आहोत.
दरम्यान जिल्हाधिकारी गेटवर निवेदन देताना पोलीस निरीक्षकांनी आंदोलकांशी उद्धट वर्तन केल्याचा आरोप महिलांनी केलाय. त्याबाबत पोलीस आयुक्तांकडे तक्रार दाखल करण्याची तयारी असल्याचं देखील सांगण्यात आलंय.
मेरा नाम बबली रावत, घर कामगार महाराष्ट्र फेडरेशन की मैं जनरल सेक्रेटरी। आज का जो नासिक में ये मोर्चा हमारा हो रहा है, ये हमारी बहुत सारी मांगों को लेकर के हो रहा है। सबसे पहले ये कि हमें आप एक कामगार का दर्जा जो हमको दिया गया है, महाराष्ट्र सरकार ने जो दो हज़ार ग्यारह में वेलफेयर बोर्ड बनाया था, उसके तहत जो हमको एक कामगार का दर्जा मिला है उसकी अंमलबजावनी होनी चाहिए। वो वेलफेयर बोर्ड अब बंद है, उसमें सिर्फ और सिर्फ कामगार आयुक्त की तरफ से काम होता है। दिवाली का बोनस हमें मिलना चाहिए, एक बार पगारी छुट्टी हमको मिलनी चाहिए। आज जो सबसे गरीब तबका जो समाज में है वो है घरेलू कामगार। घरेलू कामगार जो बहनें हैं, इनके पास सिर्फ और सिर्फ एक काम करने की कला है, जिससे ये अपने घरों से बाहर निकलती है और अपने लिए रोजी रोटी का इंतजाम करती है। हमारी सरकार वेलफेयर बोर्ड की तरफ से इन बहनों को भांडी दे रही है, तीस तीस बर्तन। हमने बर्तन नहीं मांगे थे, हमने मांगा है कि एक सामाजिक सुरक्षा, आप कम से कम इनको जब इनकी उम्र हो रही है तो आप एक सामाजिक सुरक्षा के तहत इनको पेंशन दे सकते हैं। आप इनको बर्तन दे रहे हो, उस बर्तन में बनाने के लिए अनाज नहीं है, अनाज के लिए पैसे चाहिए, जो हमारी सरकार से मांग है। हम चाहते हैं कि आप हमको इंसान की तरह ट्रीट करें, कामगार की तरह, जैसे बाकी के कामगार अपने हक के लिए मैदान में उतरते हैं, उसी के तहत आज यह बहनें यहाँ पर सैकड़ों की संख्या पर आई है, इनकी अपनी मांग है।
कामगार उपायुक्त विकास माळी यांनी आंदोलकांची भेट घेऊन चर्चा केली आणि त्यानंतर राज्य सरकारकडे मागण्या पाठवण्याचं आश्वासन दिलंय. गोल क्लब मैदानापासून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचला. महिलांच्या या आंदोलनानं घरकामगारांच्या न्यायासाठीचा आवाज पुन्हा एकदा बुलंद केलाय. संजय परमार, नाशिक न्यूज, नाशिक.